सर्वांना नमस्कार. पंचायत समिती दिंडोरी यांनी आयोजित केलेल्या प्रयोगशील शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण हवेचा गुणधर्म व हवेचा दाब या संदर्भात एक प्रयोग आपण पाहणार आहोत. हा प्रयोग सादर करीत आहे आमच्या जिल्हा परिषद आदर्श शाळा कोचरगाव येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थी चेतन टोंगारे आणि दीपाली लिलके.
नमस्कार, मी दीपाली लिलके.
आणि मी चेतन टोंगारे आपल्या समोर प्रयोग सादर करत आहात, हवेचा गुणधर्म.
प्रयोगासाठी लागणारे साहित्य: धातूची बॉटल, फुगा, थंड पाणी आणि गरम पाणी. चला तर मग प्रयोग करण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बाटलीच्या तोंडाला फुगा लावून घेऊया आणि ती बाटली गरम पाण्यात ठेवूया. काय घडते ते बघूया. ज्यावेळी आपण बॉटल गरम पाण्यामध्ये ठेवतो व बॉटल मधली हवा गरम होते, त्यावेळी हवा हवा प्रसरण पावते व फुगा फुगतो.
आता आपण ही बॉटल थंड पाण्यात ठेवूया. काय घडते त्याचे निरीक्षण करूया.
ज्यावेळी आपण बॉटल थंड पाण्यात ठेवतो व बॉटल मधली हवा आकुंचन पावते व फुगा पुररत होतो.
या प्रयोगातून आपण पाहिलं, हवेला उष्णता दिली असता ती प्रसरण पावते. अशी प्रसरण झालेली हवा ही हलकी होते आणि वातावरणाच्या वरच्या थरात जाते. या उलट हवा जर थंड झाली तर ती आकुंचन पावते आणि ती जमिनीलगत राहते. या हवेच्या गुणधर्मामुळे अनेक ठिकाणी वातावरणाचा दाब कमी जास्त होतो आणि या कमी झालेल्या दाबामुळे वातावरणात वारे तयार होत असतात. धन्यवाद.
धन्यवाद.